विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांच्या अंगी वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी सरस्वती क्लासेस, इपकलवार नगर, बहिर्जी कॉलेज रोड, वसमत या ठिकाणी विज्ञान दिवस या निमित्ताने क्लासेसमध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. सरस्वती क्लासेस या ठिकाणी नेहमीच नवनवीन उपक्रम सादर केले जातात. यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पासष्ट वैज्ञानिक उपक्रम सादर केले. पालकांचा हे उपक्रम पाहण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सरस्वती क्लासेस या ठिकाणी इयत्ता पहिली ते दहावी सेमी आणि सीबीएसई माध्यमाचे शिक्षण दिले जाते. सायन्स, मॅथ्स, इंग्लिश हे तीनही विषय एकाच छताखाली शिकवले जातात. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्लासेसचे संचालक माऊली काळे सर, मार्गदर्शक संतोष काळे सर आणि सहकारी कर्मचारी जाधव सर, संदीप सर यांनी कठोर परिश्रम घेतले.
सरस्वती क्लासेसमध्ये आज आपण इथं मोठ्या उत्साहात विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. दरवर्षीप्रमाणे याही विज्ञान प्रदर्शनाचं तिसरं वर्ष आहे. या एकविसाव्या शतकात विद्यार्थ्याच्या अंगी वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आपण बघतो की आपल्या क्लासेस हे सी बी एस ई आणि सेमी हे दोन्ही माध्यमाचे चालतात. क्लास फर्स्ट टू टेन्थपर्यंत आपण हा क्लासेस घेतो. त्यामध्ये आपण नवीन नवीन उपक्रम घेत असतो. विद्यार्थ्यांचं डेली संडे टेस्ट असतील, त्याच्यानंतर सेमिनार्स असतील किंवा हे आपण बघतो सायन्स एक्झिबिशन असेल. आपल्या विद्या आपल्या क्लासेसमार्फत बरेचसे विद्यार्थी यशस्वी झालेले आहे. आपल्या क्लासच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो, जसं की त्यामध्ये आता सायन्स एक्झिबिशन झालं तर पॅरेंट्स मीटिंग असतात, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना स्पीच कॉम्पिटिशन असेल, ड्रॉइंग कॉम्पिटिशन असेल, त्याच्यानंतर त्यांना वेब सेमिनार असतील. त्याच्यानंतर आपण क्लासमध्ये फर्स्ट टू टेन्थपर्यंत सायन्स, मॅथ, इंग्लिश तिन्ही विषयाचे क्लास चालतात. सी बी एस ई आणि सेमी दोन्ही मीडियमचे क्लास चालतात.
Good afternoon, sir. My name is Sharayu Bedre.
My name is Bhavna Abhang. My name is Anuja Amor. Today we are presenting the model of human heart.
Today we pre- presented a model of heart. Heart is a very important muscular organ. Heart is present between two lungs. Heart divided in four chambers. Right, right ventricle, ventricle, left ventricle, right ventricle and
Blood continuously circulates with the help of blood vessels. There are two types of blood vessels in the heart, artery, veins and arteries. Arteries carrying the blood away from the hearts and veins carrying the blood away from the hearts and towards the various parts of body.
Good afternoon, sir.
My name is Utkarsha Chauhan.
My name is Anjali Santosh Kadam.
Our project name is water pollution.
Today I will speak about water pollution. Water pollution is the main cause of industries. There are many there are main cause of water pollution. There are many fishes dying because of this industrialization. फॅक्टरीमधून जेव्हा हे केमिकलयुक्त पाणी जेव्हा बाहेर पडते, तेव्हा ते आपण पाणी असं शेतामध्ये जाऊ देतो. जर आपण ते पाणी खड्डा करून जमिनीत जाऊ दिलं तर आपल्या अन्नधान्याला व प्राण्यांना काही हानी पोहोचणार नाही. जर आपण ते पाणी असं जमिनीवर जर जाऊ दिलं तर आपल्याला व प्राण्यांना.
Good afternoon, sir. My name is Sopan sir. My name is Pradeep Bokare. आम्ही क्लीन अँड स्मार्ट सिटी बनवली आहे. त्याच्यामध्ये आपले आपल्याला आजार होणार नाही, त्यामुळे त्यामुळे आम्ही कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची सोय बनवून केलेली आहे. आपल्या आपल्याला हवेचे प्रदूषण होऊ नये म्हणून आम्ही क्लीन इलेक्ट्रिक व्हेकल वापर वापरण्याचे घेतले, कारण की आपण पेट्रोलच्या गाड्या वापरलो वापरतो तर आपल्या गाडीमधून कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड असे याप्रमाणे गॅसेस निघतात. Thank you.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.